प्रभाग क्रमांक 22 मधील देवळालीगावातील गांधीधाम परिसरात असलेल्या घरकुलांच्या नागरिकांकडून आलेल्या तक्रारींची दखल घेत Nashik महानगरपालिका स्थायी समिती महासभेच्या बैठकीत नगरसेविका सत्यभामा गाडेकर यांनी प्रश्न उपस्थित केला. घरकुलमधील पाणी प्रश्न, बिल्डिंगमध्ये झालेल्या दुरवस्था आणि घरकुलाचे अर्धवट असलेले कामं याबाबत प्रश्न उपस्थित करून याबाबत प्रशासनाकडून लवकरात लवकर काम पूर्ण करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसंच यावर सभापतींनी देखील लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत.
नागरिकांनी, संबंधित त्या घरकुल धारकांनी करायचं आहे. त्यांनी त्या कंप्लेंट.
पण आता त्याची परिस्थिती नाही. मग अशा स्थितीमध्ये काय केलं पाहिजे आपण?
कोण नाही,
पाण्याच्या टाक्या अक्षरशः पाण्यात आळ्या पडलेल्या दाखवल्या मी कर्मचाऱ्यांना.
बिल्डिंग पडून जायला पाहिजे. काय केलं पाहिजे आपण?
त्यांनी ज्या घरकुलं ज्यांनी वाटप केले स्लम विभागाने, त्यांनी त्यांचं चेअरमन, सेक्रेटरी नेमून त्यांना त्या कंडिशनची माहिती द्यायला अपेक्षित आहे. मग हे तुम्ही करू शकता.
तुम्ही ती माहिती घ्या आणि गाडेकरताईंना माहिती द्या.
नाही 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 नाही. आता स्लम विभागाचे जे कोणी अधिकारी असतील ना सभापती महोदय, त्यांना तुम्ही ती यादी घेऊन पुढच्या मीटिंगमध्ये बोलवा. तिथली परिस्थिती अशी आहे की ज्याच्या नावावर घरकुल आहे, ज्या घरकुला ज्याच्या नावावर अलाउड झालंय तो माणूस तिथे राहतच नाही.
विभागात.
तिथे तिराईत माणूस असतो, त्याच्याकडून तो माणूस भाडं घेतो. अशा परिस्थितीत काय म्हणजे त्या अधिकाऱ्यांना बोलवा, सविस्तर माहिती पुढच्या मीटिंगला मला द्या की सर्वे करा तिथे त्या घरकुलामध्ये कोणाच्या नावावर अलाउड आहे, तिथे खरंच तो राहतो की नाही राहतो.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.